Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी महाराष्ट्र क्रांती न्यूजचा इम्पॅक्ट. आमदार राजू तोडसाम पोहोचले शेतकऱ्यांच्या बांधावर, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी साधला संवाद. गेल्या काही दिवसांपूर्वी आर्णी तालुक्यात मुसळधार पावसाची संततधार सुरू असून त्यामुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बळीराजा हतबल झाला असून अनेक गावांमध्ये पैनगंगा नदीच्या पुरामुळे शेतजमिनी व घरे जलमय झाली आहेत. याबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजने वेळोवेळी पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या होत्या. त्याची दखल घेत आज दिनांक अठरा ऑगस्ट रोजी आमदार राजू तोडसाम यांनी थेट अमेरिकेहून परतताच सकाळी सहा वाजता आर्णी तालुका गाठला. त्यांनी राणी, धानोरा, कौठा, साकूर, मुकिंदपूर, अंबोडा आदी पूरग्रस्त गावांना भेट देऊन प्रत्यक्ष शेतीचे व घराचे झालेले नुकसान पाहिले. त्यावेळी परिस्थितीचा आढावा घेऊन तहसील प्रशासनाला तात्काळ सर्वेक्षण करण्याच्या सूचना दिल्या. पूरग्रस्तांच्या शेती व घरांचे नुकसान नोंदवून त्याचा अहवाल संबंधित अधिकाऱ्यांना सादर करण्याचे आदेश त्यांनी दिले. त्यासोबतच नागरिकांनी सतर्क राहावे व प्रशासनाशी सातत्याने संपर्कात राहावे असे आवाहन आमदार तोडसाम यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.